नमस्ते, Mindscope Psychology मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधी म्हणालात का, तो आधीसारखा राहिला नाही, ती खूप बदलली आहे? पण खरंच लोक बदलतात का? आजचा व्हिडिओ पहा, कारण कदाचित प्रॉब्लेम बदलामुळे नाही, प्रॉब्लेम आहे प्रायोरिटीजमध्ये.
Psychology सांगते, माणसाचा कोर स्वभाव फारसा बदलत नाही. जो माणूस काळजी करणारा होता तो अचानक निर्दयी होत नाही. जो वेळ देत होता तो अचानक बिझी होत नाही. बदलतो फक्त एक गोष्ट, त्याचं लक्ष कुठे आहे. प्रायोरिटी म्हणजे काय? जिथे तुमचा वेळ जातो, जिथे तुमची एनर्जी जाते, जिथे तुमचं मन गुंततं. Priorities बदलल्या की एफर्ट्स कमी होतात, रिप्लाय उशिरा येतो आणि प्रेझेन्स कमी होतं. लोक बदलले असं का वाटतं? पहिलं कारण, अटेन्शन शिफ्ट. आधी तुम्ही सेंटर होता, नंतर दुसरं काही सेंटर होतं. दुसरं कारण, कम्फर्ट झोन. जेव्हा समोरचा आपला आहे असं गृहीत धरलं जातं, तेव्हा एफर्ट्स कमी होतात. तिसरं कारण, न्यू रिस्पॉन्सिबिलिटीज. करिअर, पैसा, स्ट्रेस हे सगळं प्रायोरिटी बदलतं. जेव्हा Priorities बदलतात आणि संवाद होत नाही, तेव्हा नात्यात गैरसमज वाढतात. आपण स्वतःला दोष देतो, कमीपणा वाटतो, इन्सिक्युरिटी वाढते. पण लक्षात ठेवा, तुमची किंमत कमी झालेली नसते, फक्त तुमचं स्थान बदललेलं असतं. सगळ्यात जास्त दुःख कशाचं होतं माहीत आहे का? आठवणीचं. कारण माणूस बदललेला नसतो, तो पूर्वीसारखा वागत नसतो आणि ते एक्सेप्ट करणं सगळ्यात कठीण असतं. आता काय करावं? चार गोष्टी करा. पहिली गोष्ट, रिॲलिटी एक्सेप्ट करा. ज्याला वेळ द्यायचा असतो तो काढतोच. दुसरी गोष्ट, कम्युनिकेशन करा. गृहीत धरू नका, बोलून स्पष्ट करा. तिसरी गोष्ट, सेल्फ वर्थ विसरू नका. कोणी कमी लक्ष देतं म्हणजे तुम्ही कमी नाही. चौथी गोष्ट, स्वतःची प्रायोरिटी बना. जिथे तुम्ही व्हॅल्यूड नाही तिथे स्वतःला कमी करू नका. आपण का स्वतःला दोष देतो? जेव्हा समोरचा बदलतो तेव्हा पहिली रिॲक्शन काय असते माहीत आहे का? माझ्यात काहीतरी कमी आहे का? Psychology सांगते, मानवाला रिजेक्शन स्वतःशी जोडायची सवय असते. रिप्लाय उशिरा आला, मी बोरिंग आहे. वेळ दिला नाही, मी इम्पॉर्टंट नाही. डिस्टन्स आला, माझी चूक असेल. पण सत्य आहे का हे? समोरच्याच्या Priorities बदलल्या आहेत, तुमची व्हॅल्यू नाही. सगळे Priorities बदलणं चुकीचं नसतं. करिअर स्टेज बदलते, जबाबदाऱ्या वाढतात, मेंटल कॅपॅसिटी बदलते. प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा Priorities बदलतात पण ऑनेस्टी राहत नाही. वेळ नाही म्हणणं ठीक आहे, पण इग्नोर करणं दुःख देतं. म्हणून दुःख प्रायोरिटीमुळे नाही, अस्पष्टतेमुळे होतं.
इमोशनल मॅच्युरिटी म्हणजे लोक बदलतील हे समजून घेणं. सगळे कायम राहणार नाहीत, सगळे पूर्वीसारखं वागणार नाहीत, सगळे तुमची गरज ओळखणार नाहीत. जे मॅच्युअर असतात ते स्वतःला ॲडजस्ट करत नाहीत, ते स्वतःला प्रोटेक्ट करतात. स्पिरिच्युअलिटी काय सांगते? काही लोक लेसन असतात, काही फेज असतात, काही फक्त आठवण असतात. सगळे लोक कायमचे नसतात, पण सगळे काहीतरी शिकवून जातात. जे गेले त्यांना रोखू नका, जे राहिले त्यांना हलकं धरू नका.
लोक बदलत नाहीत, Priorities बदलतात. आणि जेव्हा कोणी तुम्हाला प्रायोरिटी देत नाही तेव्हा स्वतःला ऑप्शन बनवू नका. अशा सायकोलॉजी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.